एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिन. एक मे महाराष्ट्राची स्थापना झालेली आहे या दिवशी, म्हणून आपण एक मे म्हणून महाराष्ट्र दिवस साजरा करतो. त्याचप्रमाणे एक मे म्हणजेच कामगार दिवस आणि आपल्या बऱ्याचशा शाळेंचे मुलांचे रिझल्ट पण लागतात, असा हा एक मे म्हणून प्रसिद्ध आहे महाराष्ट्रासाठी. पण महाराष्ट्रासाठी बऱ्याचशा गोष्टी अशा प्रसिद्ध आहे ज्यामध्ये जनरल नॉलेज पण पाहिजे, बऱ्याचशा गोष्टी अशा आहे. आणि आज आपण आपल्या या चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो, जाणून घेणार आहोत महाराष्ट्राबद्दल बऱ्याचशा गोष्टी ज्या तुम्हा आम्हाला कदाचित माहिती असेल किंवा माहिती नसेल, याचा जनरल नॉलेज म्हणून उपयोग पण होतो. तर आता पहिली गोष्ट झाली महाराष्ट्राची स्थापना ही एक मे एकोणावीसशे साठ रोजी झालेली आहे. दुसरी गोष्ट, महाराष्ट्राची राजधानी मुंबई, महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर. महाराष्ट्राचा महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय विभाग किती आहेत तर सहा आहेत. महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक विभाग किती आहेत तर पाच आहेत. महाराष्ट्रातील जिल्हे किती आहे तर छत्तीस जिल्हे आहे. महाराष्ट्रात नगरपालिका किती आहे म्हणजेच महानगरपालिका सत्तावीस आहे. नुसत्या नगरपालिका दोनशे सव्वीस. जवळजवळ महाराष्ट्रात सर्व नगरपंचायत जर म्हटलं तर सात आहेत. महाराष्ट्रात सर्व ग्रामपंचायती किती आहेत तर एकूण ग्रामपंचायत आहे अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायती आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. जिल्हा परिषदा किती आहे तर जिल्हा परिषदा आहे महाराष्ट्रात चौतीस. एकूण तालुक्याची संख्या किती आहे तर महाराष्ट्रात एकूण तालुक्याची संख्या आहे तीनशे अठ्ठावन्न. एकूण पंचायत समिती आपल्या महाराष्ट्र राज्यात किती आहे तर तीनशे पंचावन्न. महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या किती आहे तर एक मे दोन हजार चोवीस ह्या दिवसापर्यंत महाराष्ट्राची लोकसंख्या आहे अकरा कोटी तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेहतीस. स्त्री पुरुष समानता महाराष्ट्रामध्ये किती आहे तर यामध्ये एक हजार पुरुषांमागे नऊशे एकोणतीस स्त्रिया आहे. म्हणजे जे काही आज लग्नापासून थांबलेले आहे तर जी घटलेली संख्या आहे म्हणजे नऊशे एकोणतीस म्हणजेच एकाहत्तर. तर दर हजारी मागे दर हजारी स्त्रिया पाहिजे, पण आज आपल्या महाराष्ट्रामध्ये नऊशे एकोणतीसच आहे, म्हणजे एकाहत्तर लोकांना ही अडचण येते आज लग्नाच्या बाबतीत जर म्हटलं तर. आज आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये साक्षरतेचं प्रमाण किती आहे तर ब्याऐंशी पॉईंट नऊ म्हणजे जवळजवळ त्र्याऐंशी टक्के साक्षरता महाराष्ट्रामध्ये आहे. सर्वात साक्षर जिल्हा जर म्हटला तर सिंधुदुर्ग हा सर्वात साक्षर जिल्हा येतो.
त्यात सर्वात जास्त साक्षर, एज्युकेटेड, वेल एज्युकेटेड जर म्हटलं तर मुंबई उपनगर येतो. मुंबईमध्ये सर्वात जास्त साक्षरता आहे. सर्वात कमी साक्षर जिल्हा जर म्हटला तर नंदुरबार. नंदुरबार हा सगळ्यात कमी साक्षर जिल्हा आहे. म्हणजे या जिल्ह्यामध्ये साक्षरता आहे चौसष्ट पॉईंट चार पर्सेंट, म्हणजे जवळजवळ असं म्हणायचं का पासष्ट म्हणजे पस्तीस पॉईंट सहा टक्के साक्षरता, म्हणजे शंभरामागं पस्तीस लोक इथं निरक्षर आहेत. सर्वात जास्त स्त्रियांचा जिल्हा जर म्हटला तर मुंबईजवळ ठाणे हा येतो. सर्वात कमी स्त्रियांचा जिल्हा जर म्हटला, जिथं स्त्रिया कमी आहे, लेडीज कमी आहे, महिला कमी आहे असा जिल्हा जर म्हटला तर सिंधुदुर्ग. क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर सर्वात मोठा जिल्हा जर म्हटला, पूर्वीचे नाव अहमदनगर पण आजचे नाव अहिल्यानगर क्षेत्रफळाच्या दृष्टीने. आणि सर्वात क्षेत्रफळ कमी असलेला जिल्हा, क्षेत्रफळ लहान म्हणजे जिथं फक्त राहण्यासाठी जागा जास्त आहे असं जर म्हटलं तर मुंबई शहर. जास्त लोकसंख्येचा जिल्हा जर म्हटलं तर आज महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आपल्या पुण्यामध्ये बघायला मिळते. आणि जास्त लोकसंख्येचा घनतेचा जिल्हा जर म्हटलं तर मुंबई शहर येते. भारताच्या लोकसंख्येच्या प्रमाणाशी जर महाराष्ट्राची तुलना केली तर टक्केवारीमध्ये नऊ पॉईंट अठ्ठावीस पर्सेंट ही महाराष्ट्राची लोकसंख्या आहे देशाच्या लोकसंख्येत, बरोबर. महाराष्ट्र राज्याचे प्रमुख झाड कोणते आहे तर आंबा आहे. महाराष्ट्राची बोलीभाषा जर म्हटली तर मराठी भाषा आहे. महाराष्ट्रात सर्वात उंच शिखर जर म्हटलं तर कळसुबाईचं शिखर सोळा सोळाशे शेहेचाळीस मीटर म्हणजेच पाच हजार चारशे फूट लांब उंची या शिखराची आहे. सर्वात लांब नदी जर कुठली म्हटली तरी आहे गोदावरी म्हणजेच गंगा. गोदावरी नदी चौदाशे पासष्ट किलोमीटरचा अंतर अंतर आहे या नदीचं. आपल्या राज्यातील समुद्र किनाऱ्याची लांबी जर बघितली तर सातशे वीस किलोमीटर आहे म्हणजेच चारशे पन्नास मैल. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री जर बघितले हल्ली तत्कालीन तर एकनाथजी शिंदे साहेब आहेत. महाराष्ट्राचं क्षेत्रफळाच्या दृष्टीने देशामध्ये म्हणजेच आपल्या भारतात कितवा नंबर लागतो तर तिसरा लागतो. भारताच्या हिशोबाने जर महाराष्ट्राचा लोकसंख्या जर म्हटली तर तो दुसरा क्रमांक लागतो. मानवी विकास निर्देशांक म्हणजेच जी डी पी जर म्हटला तर देशामध्ये महाराष्ट्राचा पहिला नंबर आहे. सर्वात कमी पर्जन्य छायेचा जिल्हा जर म्हटला तर सोलापूर जिल्हा आहे आपल्या राज्यामध्ये.
महाराष्ट्राचा कमी पाऊस असणारा जिल्हा सोलापूर. सर्वात मोठी टपाल कचेरी जर म्हटली तर आपल्या मुंबई येथे आहे. सर्वात मोठे सभागृह जर म्हटले तर मुंबईमध्येच आहे षण्मुखानंद सभागृह. सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा जर म्हटला तर रत्नागिरी, म्हणजे समुद्राची किनारा लाभलेला आहे रत्नागिरीला. सर्वाधिक तापमान जर आपल्या महाराष्ट्र राज्यात बघितलं तर चंद्रपूर आहे. सर्वात वेगवान महाराष्ट्राची एक्सप्रेस जर म्हटलं तर शताब्दी एक्सप्रेस मुंबई पुणे. सर्वाधिक अंतर कापणारी रेल्वे जर महाराष्ट्रात म्हणली तर महाराष्ट्र एक्सप्रेस कोल्हापूर गोंदिया. सर्वाधिक सिंचन क्षेत्र जर असलेला जिल्हा कुठला असेल तर अहमदनगर म्हणजेच नगर, नगर म्हणजेच अहिल्यानगर, बरोबर. त्यानंतर सर्वात मोठी लाकूडपेठ बल्लारपूर चंद्रपूर येथे आहे, म्हणजेच महाराष्ट्रात. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री होऊन गेले यशवंतराव चव्हाण. सर्वात साखर कारखाने जास्त असलेले जिल्हा जर म्हटला तर नगर. महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल जर म्हटले तर श्री प्रकाश हे. आणि सर्वात पहिली महानगरपालिका जर म्हटली तर महाराष्ट्रात मुंबई येथे. महाराष्ट्राचं आकाशवाणी केंद्र जर म्हटलं तर सर्वात पहिले आकाशवाणी केंद्र झालं मुंबई येथे. तर अशी काही जनरल नॉलेजचा भाग म्हणून महाराष्ट्र राज्याची माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. आणि हेच प्रश्न जे लोक बऱ्याचशा मोठमोठ्या परीक्षा देतात, अभ्यासक्रमामध्ये बरेचसे प्रश्न याच्यामध्ये विचारले जातात. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याचा काही चार्ज वगैरे लागणार नाही. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.